नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत beriche ladu. मागच्या व्हिडिओमध्ये मी दुधाच्या साईपासून तूप कसे काढायचे हे सांगितले होते. तर आता तूप काढल्यानंतर जी बेरी उरते त्यापासून आपण काय बनवू शकतो हे या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. हे बघा, मी तूप काढून घेतलेलं आहे आणि ही उरलेली बेरी आहे, अशी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बेरी, साखर, बेसन आणि दूध. आधी मी एका गंजामध्ये ती बेरी गरम केलेली आहे, त्यामध्ये एक वाटी साखर टाकलेली आहे आणि ती साखर छान मिक्स करून घेत आहे. पूर्ण साखर पूर्ण मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये नंतर एक वाटी दूध टाकायचं. दूध आणि साखर ते पूर्ण त्या बेरीमध्ये मिक्स होऊ द्यायचं, पूर्ण ऑब्झर्व होऊ द्यायचं. त्यामुळे छान असं बेरी अशी सॉफ्ट होऊन जाणार. आणि त्यानंतर हे बघा पूर्ण झालेलं आहे आणि आता मी त्यामध्ये अर्धी वाटी बेसन टाकत आहे. बेसन मी भाजून नाही घेतलेलं आहे, तसंच बेसन टाकलेलं आहे आणि ते बेसन आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे आपल्याला लाडू असे जोडून राहतील. हे बघा, पूर्ण बेसन ऑब्झर्व झालेलं आहे त्यामध्ये. आणि आता मी गॅस बंद करत आहे. आता मी ते पूर्ण बेरीचं जे केलेलं आहे ते एका प्लेटमध्ये काढलेलं आहे आणि ते आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थंड करण्यासाठी मी एक प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि एक 5 ते 10 मिनटं, हे बघा 5 ते 10 मिनटात ते थंड झालेलं आहे. आणि आता आपण तुम्हाला जो आकार आवडणार त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. मी याचे गोल केलेले आहेत, तुम्ही वाटीने, तुमच्याकडे साचा असेल तर त्याने तुम्ही त्याचे आकार बनवू शकता. हे बघा, मी अशा प्रकारे लाडू करत आहे त्याचे. आणि बेरी वाया न जाऊ देता त्यापासून पौष्टिक असे लाडू बनत आहेत. तर खूप काही लोकं असतात जे तूप काढल्यानंतर बेरीचा उपयोग करत नाहीत, तर अशा प्रकारे तुम्ही छान असे लाडू बनवून बेरीचा उपयोग नक्कीच करू शकता. आणि हे आरोग्यासाठी पण छान आहेत, पौष्टिक आहेत. हे बघा, आपले लाडू असे तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला जर हे लाडू आवडले असतील तर नक्कीच लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाडू एकदा नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ.